एक मोठी बातमी समोर येते पुण्यातून. पुण्यात विजेचा शॉक लागून तिघांचा मृत्यू झालाय. पुलाची वाडी इथली ही घटना आहे. विजेचा शॉक लागून तिघांचा प्राण गेलेला आहे. तिघे अंडा भुर्जीच्या गाडीवरती काम करत होते. रात्री गाडी बंद करून पाऊस जोरात आला म्हणून तिथेच आवराआवरी करायला परत गेले होते आणि गुडघाभर पाणी त्या ठिकाणी साचलेलं होतं आणि त्याच वेळेला त्यांना शॉक लागलेला आहे विजेचा आणि त्यात त्या तिघांचाही मृत्यू झालाय. एकीकडे मुसळधार पाऊस, पाण्यातूनही विजेचा प्रवाह हा जोरदार होत असतो, याचाही कदाचित अनेकदा अंदाज येत नाही. पाण्यात पाय टाकल्यानंतरच विजेचा शॉक ज्या वेळेला प्रवाहित होतो त्यावेळेला लक्षात येतं की वीज जी आहे ती पाण्याच्या एका भागातनं वाहताना लक्षात येते, मात्र ही बाब कदाचित त्यांच्या लक्षात आलेली नसावी. विजेचा शॉक लागलेला आहे. नेमका हा विजेचा शॉक त्यांना कुठे लागला, ज्या ठिकाणी त्यांनी गाडी लावलेली होती त्या गाडीच्या आसपास त्यांनी कुठली वीज घेतलेली होती का? अनेकदा ही वीज भाडेतत्वावरती न घेता चोरून घेण्याचे प्रकार सुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतात. नेमकी ही वीज कशा पद्धतीने घेतली होती हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. किंवा मग साचलेल्या पाण्यातनं विजेचा प्रवाह आला का आणि त्यामुळे त्याचा शॉक लागून तिघांचा मृत्यू झाला का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहिती घेऊयात. प्रतीक्षा पारखी आपल्या सोबत आहे. प्रतीक्षा, नेमकं काय झालंय आणि शॉक लागला या तिघांना?
प्रज्ञा, खरं तर पुलाची वाडी हा संपूर्ण जो भाग आहे हा नदी काठचा भाग आहे. काल सकाळपासून ज्या प्रकारे पाणी सोडण्यात आलं होतं, या ठिकाणी ज्यांची बुर्जीची गाडी होती ती पाण्याखाली आली होती आणि त्याच्यानंतर रात्री पाण्याचा हा विसर्ग जो होता तो मोठ्या प्रमाणात सोडण्यात आला होता. आपली अंडा बुर्जीची गाडी काढून घेण्यासाठी ही तिन्ही इसम त्या ठिकाणी गेले होते पुलाच्या वाडीच्या ठिकाणी, जिथं ऑलरेडी नदीचं पाणी हे शिरलं होतं आणि या पाण्यामध्ये विजेच्या तारा ज्या होत्या त्याचा करंट उतरला होता आणि हा करंट लागूनच या तिघांचा मृत्यू झालेला आहे. पुलाची वाडी ही पूर्णपणे आता पाण्याखाली आहे, कारण की ही अगदीच मुठा नदीच्या शेजारी ही संपूर्ण वाडी असते आणि तिथे अनेक स्टॉल आणि अंडा बुर्जीच्या गाड्या असतात. रात्री पाण्याचा विसर्ग ज्या प्रकारे वाढला, खडकवासल्यातून ज्या प्रकारे पाणी सोडण्यात आलं त्याच्यामुळे या गाड्या पाण्यात वाहून जाऊ नये म्हणून हे तिघं आपली गाडी काढण्यासाठी तिथे गेले होते. मात्र पाण्यात ज्या प्रकारे विजेचा शॉक होता तो त्यांना कळला नाही. गुडघाभर पाण्यात ही तिघही उतरले होते आणि त्यांना विजेचा शॉक लागला आणि त्याच्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रज्ञा.
नक्कीच अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. पाण्यातनं जो शॉक प्रवाहित, वीज प्रवाहित होते त्याचा शॉक या तिघांना लागलेला आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रतीक्षा.